महापुरुषांनी आदिवासी समाजाच्या उद्धारासाठी, उत्थानासाठी जे त्याग, बलिदान, समर्पण दिलं, त्या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आजच्या विविध सामाजिक संघटनेच्या वतीने जो आदिवासी एल्गार मोर्चा आज जामनेर येथे आयोजित केला, त्या सर्व संघटनांचे देखील स्वागत करतो. इथं जमलेले माझे आदिवासी बंधू आणि भगिनी, जे मोल मजूर मित्रांनो, आज आपण ज्या मोर्चासाठी किंवा ज्या मागणीसाठी आज आपण रस्त्यावर उतरलोय, ही एक कौतुकास्पद गोष्ट आहे. कारण अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस ला राज्य सरकारने एक जी आर काढला. त्या जी आर मध्ये औद्योगिक प्रशिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत, जे दोन हजार तेवीस मध्ये शिक्षण घेत आहेत, ज्या लोकांनी इस्लाम ईसाई धर्माचं अनुकरण केलं आहे, धर्मांतर केलं आहे, त्या विरोधात त्यांनी समिती स्थापन करण्यासाठी एक जी आर काढला आहे. तो जी आर असा आहे की ज्या आदिवासींनी इस्लाम आणि ईसाई धर्म धर्मांतर केला आहे तरी सुद्धा ते आदिवासीच्या सवलती घेत आहे, म्हणून हा जी आर काढून राज्य शासनाने एक समितीची स्थापना केली आहे. मग आमचं असं म्हणणं आहे की हा जो जी आर आहे जर तुम्ही काढला असेल, जे एक लाख पाच हजार बोगस आदिवासी हा राज्य शासनाचा आकडा आहे की हे शासकीय नोकरीमध्ये आहेत, तरी सुद्धा.